नमस्कार मैत्रिणींनो, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक वेगळा मासा बघणार आहोत. तो आपल्या शरीरासाठी खूप लाभदायक आहे. खूप सारे महत्त्वाचे गुणधर्म या माशामध्ये आहेत आणि आपल्या शरीरासाठी खूपच चांगला असा मासा म्हणजेच राणी मासा. हा दिसायला खूप सुंदर असतो, तुम्ही बघू शकताय. या माशाचा रंग पिंकिश असतो आणि तशा येलो लाईन असतात. तर असा हा कलरफुल राणी मासा आज आपण करणार आहोत. तर ह्या राणी माशाला साफ कसं करायचं ते पहिल्यांदा बघूया. तर साफ करायला घेऊया. माशाचे जे फिन्स आहेत ते काढून घ्यायचे आहेत. सर्व बाजूचे जे फिन्स आहेत ते काढून घ्यायचे आहेत. हे जे साईडचे फिन आहेत ते तुम्ही असे कैचीने इझिली काढू शकताय. तर सर्व फिन्स काढून झालेले आहेत. आता आपण ही खवळं काढणार आहोत. उलट्या दिशेने कोयता फिरवायचा आहे. तुम्ही बघू शकता एक बाजू साफ झालेली आहे. हे डोक्याच्या इथूनच सुरीचा कट मारायचा आहे. ही पोटातली जी घाण आहे ती अशी काढायची आहे. तुम्ही बघू शकता आत गाबोली आहे. आता हा मासा मला फ्राय करायचा आहे.
तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपला राणी मासा साफ झालेला आहे. तर बाकीचे मासे देखील साफ करून घेऊया. राणी मासे साफ करून झालेले आहेत. तर 1 चमचा इथे मी लाल तिखट घालत आहे. हे आगरी पद्धतीचं तिखट आहे, ह्यालाच मसाला देखील म्हटलं जातं. 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला आणि आवडीनुसार हिंग घालायचं आहे. 1 चमचा होईल इतकी आलं लसणाची पेस्ट घेतली, चवीपुरतं मीठ, थोडंसं आगळ, लिंबू रस घातला तरी सुद्धा चालेल, थोडंसं आगळ. आता हे सर्व साहित्य ह्या माशांना लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित लावायचं आहे. राणी मासा हा समुद्रात सापडतो. याचा कलर खूप छान असतो, पिंकिश कलरचा असतो, म्हणून याला pink perch असं देखील म्हटलं जातं. हा पचायला खूपच हलका असतो. ह्या माशामध्ये मुबलक प्रमाणात प्रोटीन असतं, तसेच कॅल्शियम, आयर्न, सोडियम असे सगळे मिनरल्स देखील असतात. विटॅमिन म्हणाल तर यामध्ये B12 मोठ्या प्रमाणात असतो आणि ज्यांना B12ची कमतरता आहे त्यांनी ह्या माशाला आहारात समाविष्ट करायला हरकत नाहीये. तसेच नायासिनचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात असतं. जसं हा प्रोटीनचा खूप मोठ्या प्रमाणात यामध्ये प्रोटीन्स आहेत, तसंच यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड देखील मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे हा आपल्या हृदयासाठी देखील चांगला आहे. खाल्ल्याने ह्या माशाची एक विशेष खासियत अशी आहे की हा मासा खाल्ल्याने शरीरात जे टॉक्सिक केले असतील ते बाहेर पडण्यास मदत होते. ब्रेनच्या वाढीसाठी देखील हा मासा चांगला आहे. आता ह्याला आपण 15 मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवूया. या माशामुळे लो फॅट असल्या कारणाने हा वेट लॉससाठी सुद्धा चांगला आहे.
तसेच या माशामध्ये जे काही मिनरल्स, विटामिन्स आहेत ते आपल्या स्किनसाठी चांगले आहेत, म्हणून हा मासा खाल्ल्याने आपली स्किन चांगली होते, बॅड कोलेस्ट्रॉल देखील कमी होतं. तर अशा प्रकारे भरपूर सारे विटॅमिन, मिनरल्स आणि आरोग्याला चांगले फलदायी असणारे घटक या माशामध्ये आहेत. आणि हा मासा पश्चिम किनारपट्टीवर खूप मोठ्या प्रमाणात मिळतो, बाजारात इझिली मिळतो आणि एकदम स्वस्त दरात मिळतो, त्यामुळे सगळ्यांना हा मासा परवडणारा आहे. याचे जर आरोग्याविषयी फायदे म्हटले आणि बघितले तर हा मासा आपल्या जेवणात समाविष्ट करायला काहीच हरकत नाही. तर आता आपण मासे फ्राय करून घेऊया. तव्यात तेल घालून घेऊया. तेल व्यवस्थित पसरून घेऊया. गॅस ऑन केलेला आहे, हाय फ्लेमवर करत आहे म्हणजे तेल लवकर तापेल. कुठलाही मासा फ्राय करताना तवा चांगला तापलेला हवा. जर तुम्ही तवा कमी तापलेला असेल आणि त्यामध्ये मच्छी घातली तर मच्छीची जी स्किन असते ती स्किन तव्याला तवा चांगला तापलेला आहे, त्यामध्ये फिश घालूया. इथे आपण 3 फिश फ्राय करायला घातलेले आहेत. गॅस आता मी लो फ्लेमवर करत आहे आणि हे मासे आता आपल्याला 5 मिनिटं लो फ्लेमवर चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. मासे फ्राय करायला ठेवून 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण मासे पलटून घेऊया. तुम्ही बघू शकताय खूप छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर मासे पलटून झालेले आहेत. आता आपण माशांना अजून 5 मिनिटं खालच्या बाजूने फ्राय करून घेणार आहोत. 5 मिनिटं झालेली आहेत. खालच्या बाजूने देखील मासा फ्राय झालाय की नाही ते बघूया. तर तुम्ही बघू शकताय मासा खालच्या बाजूने देखील मस्त फ्राय झालेला आहे. आता गॅस बंद करून घेऊया. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपला राणी मासा तयार झालेला आहे. तर राणी मासा फ्राय करून झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करा, तुमच्या घरच्यांना खाऊ घाला. आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब नक्की करा. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.